रात्रीच्या साडेआठ नऊ फोन खणखणला. फोनच्या दुसऱ्या बाजूनी एक भयंकर मगरूर आवाज पण होता आणि पहिले शब्द पण, फलटणचा प्रांताधिकारी बोलतो का रे? मंत्री महोदय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या एका कार्यकर्त्याची केस तुमच्या कोर्टात आहे, तिचा निकाल त्याच्यासारखा लागला पाहिजे असं मंत्री महोदयांनी सांगितलंय. मी फोनवर म्हणलं, तुला आईबापांनी नीट बोलायला शिकवलं का रे? साताऱ्यातून कलेक्टर साहेबांचा फोन आला आणि मला म्हणाले, तुम्ही काय केलं? जे गेला एक दीड तास तुझी धुसफूस चालू आहे, हाच तर मुळी त्या दबाव आणणाऱ्या राजकीय शक्तीचा विजय आहे. माझा कार्यभार पूर्ण झाल्यावर माझी नेमणूक झाली रत्नागिरी जिल्ह्याचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून. हे एकोणीसशे एक्क्याण्णवचा मे महिना आहे. हा जो वय मी सावित्रीबाई हा एकपात्री प्रयोग आहे, त्याचा आम्ही चित्रपट करायचं ठरवलं. मुंबईहून मला विश्वासचा फोन आला की प्रॉब्लेम आहे प्रचंड मोठा, आपल्यासाठी बुक केलेला कॅमेरा दुसऱ्या कामांना पाठवून देण्यात आलाय आहे, ते सगळं बाजूला ठेवून हा कॅमेरा द्या हे सांगायचे अधिकार थेट मंत्री महोदयांकडेच आहेत आणि ते मंत्री महोदय होते विजयसिंह मोहिते पाटील.